नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये ट्यूटर आणि प्रयोगशाळा सहाय्यक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत रवींद्रनाथ टागोर शिक्षण प्रसारक मंडळ, वर्धाद्वारा संचालित शासनमान्य नर्सिंग स्कूलचे नाव दिले आहे Satav Nursing Training School. Address Satav Complex, Dhuniwale मठामागे, नागपूर road, Wardha. खालील जागा त्वरित भरणे आहे. खाली दिलेले रिक्त पद त्वरित तात्काळ भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव ट्यूटर. शैक्षणिक पात्रता किंवा educational qualification BSc nursing. BSc nursing ही शैक्षणिक पात्रता आहे ट्यूटर या पदासाठी. पोस्ट 2, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे ट्यूटर या पदाच्या. त्यानंतर सिरियल नंबर 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता GNM. Information सूचना: इच्छुक उमेदवारांनी संपर्क क्रमांक दिला आहे 9975572102. या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपल्या अर्जासोबत सर्व दस्तऐवज पाठवावे किंवा वरील पत्त्यावर संपर्क साधावा. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिल्या आहेत. जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी हा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9975572102. या नंबरवर संपर्क साधायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि याच नंबरवर व्हॉट्सॲप करायचा आहे आपला अर्ज आणि अर्जासोबत सर्व शैक्षणिक आवश्यक दस्तऐवज पाठवायचे आहे किंवा वरील पत्त्यावर जो पत्ता दिला आहे त्या पत्त्यावर संपर्क साधायचा आहे. सचिव, संचालिका आणि मोबाईल नंबर दिला आहे 7020156440. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.